स्वामींचे चित्र ठेवूनी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसुनी ही पोथी वाचावी मनात, इच्छा सफल होई. माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार, भेद त्यात नसे मुळी. एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती. ऐसी ठेवूनी आपुली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न. करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य सत्य वाचाही. ओम श्री Akkalkot स्वामी समर्थार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम शांती शांती शांती. श्री Akkalkot स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्णम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.